जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 18 ओवी क्रमांक 307 या ओवीचा थोडक्यात अर्थ पाहणार आहोत. ओवी अशी आहे: तेथे शुभाशुभी अंशी निपजती कर्म ऐसी, राती दिवो आकाशी जिया परी. अतिशय सुंदर अशी ओवी आहे आणि या ओवीचा थोडक्यात अर्थ असा आहे की ज्याप्रमाणे आकाशामध्ये दिवस व रात्र उत्पन्न होतात, परंतु त्याला किंवा आकाश यापासून पूर्णपणे अलिप्त असते. थोडक्यात काय, तर ज्याप्रमाणे आत्मस्वरूपी शुभ आणि अशुभ अशी कर्म उत्पन्न होत असतात, परंतु आत्मा त्यापासून पूर्णपणे अलिप्त असतो. थोडक्यात काय, तर ज्याप्रमाणे या जगाचे व्यवहार सूर्यप्रकाशामध्ये चालत असतात, मात्र या गोष्टीपासून सूर्य अगदी अलिप्त असतो किंवा अतिशय वेगवेगळ्या प्रकारची लाकडे जमा करून त्यापासून खूप कष्टाने होडी तयार केली जाते आणि नावाडी अतिशय कुशलपणे ती नाव पाण्यामध्ये सोडतो आणि वाऱ्याच्या सहाय्याने ती नाव पैलतीराला पोहोचवतो. मात्र वाऱ्याला कधीही वाटत नाही किंवा या कार्यापासून वारा हा अतिशय अलिप्त असतो. त्याचप्रमाणे आत्मस्वरूपी शुभ आणि अशुभ कर्म घडत असतात, परंतु आत्मा त्यापासून अलिप्त असतो. जय जय रामकृष्ण हरी.